वातावरण आहे एकदम ढगाळ ढगाळ वातावरण आहे, आभाळ गच्च आले आणि त्यात वारं सुटले. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळ सकाळची वेळ आहे, 9 वाजले ते सकाळचे. अजून काय मी केलेलं नाही स्वयंपाक वगैरे, माझं फक्त आता झालं आहे चहा पाणी झालं आहे, देवपूजा झाली आहे आणि आता करायचं आहे स्वयंपाक. आणि बाहेर भरपूर असं वारं सुटलं आहे आणि आभाळ गच्च आलं आहे. वारं सुटल्यावर पाऊस नाही यायचा असं वाटतंय, जाईल वाऱ्यानं आभाळ, काय मग काय सांगता येत नाही निसर्गाचं. आता करायचं आहे स्वयंपाक. आज स्वयंपाकामध्ये बनवायचे चपात्या आणि मटकी आणि बटाटा मिक्स भाजी बनवायची आणि भात, एवढं बनवणार आहे. आज आहे बाजार, आज मंगळवार आहे, तर आमच्याकडं बाजार आहे आणि परत जाणार आहे बाजारात. लगेच येते जवळ, इथंच जवळ बाजार आहे. अर्ध्या तासामध्ये बाजार करून घरी येते, त्यामुळं काही लय लवकर जायची गरज पडत नाही. हे बघा, आता हे मी सगळी तयारी करून घेतली आहे आणि टोमॅटोची ग्रेव्ही बनवून घ्यायची आणि ह्याच्यातच आलं आणि लसूण पण टाकणार आहे. पटकन ग्रेव्ही करून घेते एका मिनिटात आणि फोडणी टाकून घेते भाजीला. हे बघा, मस्त सगळं सामान मसाला सगळं टाकला आहे. मस्त अशी टोमॅटोची ग्रेव्ही, कांदा, जिरं, मोहरी सगळं टाकून घेतलं आहे आणि आता फक्त बटाटा आणि मटकी टाकायची राहिली. एकच नंबर होती अशी भाजी, तुम्ही पण नक्की बनवून बघा एकदा. आता याच्यामध्ये मटकी टाकून घ्यायची. हे बघा आपला रोजचा मसाला. पुण्यापुरतं जास्त नाही पातळ करायची भाजी, थोडीशी रबरबीत.